थोडा खाली बसा. थोडा ठेवा ते तिथंच तिथं ठेवा.
ठेवा.
या इकडं. आणि ते पाटील तिकडे जा, चार पाच जण ते तिकडं ताट घेऊन
तिकडे जाऊ, पूजा करू.
चार पाच जण जातात आणि हे ताट घेऊन नारळ.
ते घाबरून गेले त्या दिवशी फोडायला आता आता काय उपयोग? हा ना. कुदळी मारताना कुदळी मारताना फोडा.
नको नको, तिथंच करावं लागेल.
तिथंच नाही का?
मग तिकडे इथं का ना.
आहे आहे सोमवार आले ते थोडा आहे ना ते मसनीचा टीव्हीचा.
निगळे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील. निमित्ताने या ठिकाणी आपल्या गावचे तरुण तडफदार युवा नेतृत्व श्री नारायण सोमा निगळे या ठिकाणी येऊन आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतील. त्यांनी या ठिकाणी यावे.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. या ठिकाणी सर्व जमलेल्या समाज बांधवांना अ, जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आदिवासी दिन का साजरा केला जातो? तर आदिवासी दिन हा आपल्या समाजाच्या रूढी, परंपरा आणि संस्कृती टिकून राहण्यासाठी आदिवासी दिन हा साजरा केला जातो. आदिवासी दिन हा सर संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. एवढं बोलून थांबतो.
ना आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अं, आदिवासी दिन हा आपली संस्कृती जपण्यासाठी साजरा केला जातो आणि त्याचं सर्व लोकांना माहिती व्हावं म्हणून एकत्र येऊन हा दिवस साजरा करायचा असतो. म्हणून सर्व लोकांनी इथून पुढं ध्यानात राहू द्या आदिवासी दिनाचं महत्त्व आणि असंच एकत्र येऊन दिवस साजरा करूया. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद. जय आदिवासी.
आता कोणाला बोलायचे का?
गोट्याला म्हणा हे.
यानंतर त्याच्या निमित्ताने आपल्या गावचे तरुण तडफदार युवा नेतृत्व श्री स्वप्नील पाटील बुवा आंबेरे या ठिकाणी येऊन आपले दोन शब्द व्यक्त करतील. त्यांनी या ठिकाणी यावे.
सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आणि मानाचा माझा जय आदिवासी. आज आपण या आपल्या हिवरे तर्फे मिन्हेर या गावामध्ये मला जसं आठवतंय त्याप्रमाणे ही तिसरी वेळ आहे हा आदिवासी दिन साजरा करण्याचा. सर्वप्रथम जेव्हा चालू झाला त्यावेळेस त्यामध्ये मोलाचा वाटा घेतला होता तो <clears throat> Narayan Nigale यांनी. <clears throat> आणि जसं त्यांनी हा आदिवासी दिन साजरा करायचा त्यांनी त्या त्यांचं जे मत होतं आणि त्यांचे जे विचार होते आदिवासींबद्दल, आपली संस्कृती काय आहे, आपण करतोय काय आणि आपण कोणत्या प्रकारे आपला आदिवासी पुढे येऊ शकतो, हा त्यांच्या हे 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 त्यांचे विचार होते आणि त्या विचारावर आधी आजही ते ठाम आहेत. आम्ही नाही आहे त्यांच्या विचारावर, म्हणजे अजून आम्ही त्यांच्याकडे जातोय, त्यांच्या त्या फ्लोमध्ये आम्ही अजून जातोय, पण त्यांचा जो त्यांची जी दिशा ठरलेली आहे ती दिशा एकदम ठाम आहे. आदिवासी आपली संस्कृती काय आणि आपण करतोय काय हे ते आम्हाला वारंवार सांगत असतात. आम्हीही त्याप्रमाणेही त्याप्रमाणे आपली संस्कृती आज जपण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपलं हे तिसरं वर्ष आहे आपण आज आदिवासी दिन साजरा करतोय. आदिवासी आपला खूप मागासलेला आहे. आपल्या आदिवासींना कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधांपासून, शासकीय पदांपासून आदिवासी अजूनही मागासलेला आहे. त्या त्याच्यामध्ये आपला आदिवासी अजूनही पुढे गेला पाहिजे, हे हा आजचा दिवस साजरा करण्यामागचं मेन उद्दिष्ट आहे की आपला आदिवासी हा जागा झाला पाहिजे. अजून त्याच्यामध्ये आग निर्माण झाली पाहिजे आपल्यामध्ये आदिवासींमध्ये की आपला आदिवासी आज कुठेही मागं नाहीये. जसंच आता पाटील साहेबांनी सांगितलं आपल्याला की आज आपल्या देशाचा राष्ट्रपती आपला आदिवासी आहे, तर आपला मुख्यमंत्री का आपला आदिवासी होऊ शकत नाही, आपला आमदार का आदिवासी होऊ शकत नाही? होऊ शकतो. कधी होऊ शकतो? ज्यावेळेस आपण आपला आदिवासी जागा होईल त्यावेळेस आपला ही सर्व पदं आपण आदिवासी मिळवू शकतो. आदिवासींना ज्या हा जे उद्दिष्ट आहे जे आदिवासी दिन साजरा करण्याचं, याच्या मागचं उद्दिष्ट तेच आहे का ज्या समस्या आहेत आदिवासींच्या त्या समस्यावरती चर्चा झाली पाहिजे, त्याच्यानंतर त्या सोडवल्या पाहिजेत.
तिकडं तिकडं खुर्ची आहेत.
आणि ह्या सर्व गोष्टी कधी होतील? ज्यावेळेस आपला आदिवासी समाज एकत्र येईल. आत्ताच आपण पाहतोय की मराठा आंदोलन खूप गास म्हणजे मोठं आहे, तर मराठा हा समाज खूप मोठा आहे आणि तो त्यांच्या पद्धतीने ते आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतात. तसंच आपला आदिवासी समाज, आपली ही जी एस टी कॅटेगरी आहे किंवा जो आदिवासी समाज आहे याच्यामध्ये आज धनगर धनगर समाज आपल्यामध्ये येऊ पाहतोय. आपल्या या आपलं जे आरक्षण आहे त्या आरक्षणावरती त्या घात घालण्याचा प्रयत्न करतायत, आपल्यामध्ये येत आहेत. जर धनगर आपल्यामध्ये आला तर आपला आदिवासी हा पूर्णपणे नामनिष्ठ होऊ शकतो. कारण जर धनगरांचे जर मुलांना जर त्याच्यामध्ये जागा भेटल्या तर आपल्या आदिवासींना मिळू शकणार नाहीत, कारण आपला आदिवासी समाज हा त्या तेवढा कुवत म्हणजे तेवढी हे नाहीये, पण बौद्धिकदृष्ट्या सुद्धा आपला आदिवासी हा त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
आज ठिकठिकाणी आदिवासी आदिवासींचं, आपल्या मुलांचं, यांचं आंदोलन चालू आहे. का? कारण आपल्यामध्ये हा समाज, धनगर समाज समाविष्ट नाही झाला पाहिजे. आपणही त्याच्यामध्ये काही करू शकत नाही, पण आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपण त्यामध्ये एक आपला सहभाग जरी दाखवला तरी त्यांच्यासाठी खूप आहे. म्हणजे आपलं जरी आपण जरी त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही तरी पण आपण आपला जो पाठिंबा आहे, आपण त्यांना आपण कोणत्याही इंटरनेट असेल किंवा पत्राद्वारे असेल किंवा कसंही असेल तो आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे आणि आदिवासी समाज हा आपण आपला टिकून ठेवला पाहिजे. जास्त काही बोल बोलणार नाहीये, पण आदिवासी समाज हा अजूनही कसा पुढे जाईल हे सगळं हे आपण या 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 दिवशी आपण एक निश्चय केला पाहिजे की आदिवासी समाज कसा अजून पुढे जाईल हे आपण पाहिलं पाहिजे. धन्यवाद. <laughs> जय आदिवासी.